देखण्यासारखे झालेले आहे. आणि ह्या सभेचा जो फोटो आहे तो टोटल सांगोला तालुक्यात झाला पाहिजे. का तर बरीच चर्चा होते, गर्दी काय होणार, काय होणार, काय होणार, जवळ्यातलं कोण आहे, काय आहे, पंचक्रोशीतलं कोण येणार. पण मला एकच सांगायचं विरोधकांना की इथं स्वखर्चाने येणारी लोक आहेत. इथं काय कोणाला 100 रुपये तेलाला द्यावं लागत नाही, 200 द्यावं लागत नाही, क्रुझर गाडी द्यावं लागत नाही, काय द्यावं लागत नाही. आणि देशमुख परिवाराने काय जिंकले तर हे सगळं जिंकलेलं आहे काय. आणि बरेच वक्ते इथं आलेले आहेत, बरेच वक्ते ते स्वतःच्या पैशाने आलेले आहेत. का तर एक विचारधारा घेऊन इथं लोक आलेले आहेत. बरेच वक्ते इथं स्टेजवर उपस्थित आलेले आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही. काय मला फक्त थोडं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने काय शेतीविषयक विषय असतील, बाबासाहेब आम्ही ते भविष्यकाळ सोडवणारच आहेत. दुधाचे प्रश्न असतील, ऊसाचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगारांचे आहेत, बरेच व्यक्ती ह्या गोष्टीला सुद्धा प्राधान्य देणार आहेत. का तर आपलं जीवनमान सगळं शेतीवर आहे. इथं कुठली औद्योगिक वसाहत अजून इथं नाही. का तर आपलं टोटली पूर्ण जेवण दुधावर आहे, एवढं लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, आज सकाळी मी नारायण देवाला पाया पडायला गेलो, नारायण देवाच्या पाया पडलो. नारायण देवाच्या पाया पडलो असताना मला ज्या मनात आलं की म्हणलं नारायणाच्या कानात एकदा काहीतरी सांगावं. नारायणाच्या देवाच्या कानात मी एकच गोष्ट बोललो, जवळ्यातला गडी गावलाय म्हटलं. आता जवळ्यातला गडी गावलाय, फक्त एकच माझी इच्छा आहे, देशाला स्वातंत्र्य मिळून 77-78 वर्ष झाली, जवळे गावाला अजून स्वातंत्र्य मिळालं नाही. जवळे गावाचं स्वातंत्र्य आम्ही 23 तारखेला स्वातंत्र्य दिवस साजरा करणार आहे जवळ्यात. दीनदलित असतील, सर्वसामान्य, अल्पसंख्याक, इतर समाज फक्त भीतीपोटी इथं राहतो, फक्त त्यांचा स्वातंत्र्य दिवस 23 तारखेला असणार आहे. ती पण तुमच्या 4 नंबर शिट्टीच्या बटनावर बटन दाबेल त्या दिवशी स्वातंत्र्य दिवस आम्ही इथं साजरा करणार आहे. राहिला काय झाडी काय डोंगर, विषय असा आहे, काय झाडे आणि काय डोंगर. आता माझ्याकडे पुस्तक नाही, पुस्तक माझ्या ऑफिसमध्ये आहे. त्या पुस्तकामध्ये एक दोन कामं चुकीची आहेत. चुकीची म्हणजे काय झालीच नाही ती. 238 जवळा गट क्रमांक आहे, 238 मध्ये ती बिल्डिंगच नाही. मी उतारा काढून बघितलं तर टोटल पूर्ण शिंदेची नावं यायला लागली. आयला म्हणले ही उतारा कुठला आहे आणि ह्याची तर इमारत पण नाही. म्हणजे सांगायचा हेतू एकच आहे की बापू म्हणते 5,000 कोटी, 5,000, बरं ठीक आहे, आणलं ठीक आहे, मान्य, स्वागत तुमचं. पण त्या कामाची पद्धत तुम्ही फक्त सांगायचं बाबा ह्या कामाची पद्धत एक नंबर क्वालिटीने झाली आहे. टोटली सगळी निकृष्ट दर्जाची कामं.
टोटली सगळे निकृष्ट दर्जाचे काम. एक 2च मिनिटं घेतो मी, जास्त वेळ घेतच नाही. का तर कसं आहे, 2014 पासून मी स्टेज बहुतेक काल आणि आजच घेतलाय. ज्यावेळेस सदाभाऊ खोत उभा राहिलो होतं त्याच वेळी आम्ही हलग्या लावत होतो. आणि ते हलग्या पण तिकडे गेल्या आणि ते सदाभाऊ पण तिकडे गेलं. फक्त एकच आहे, 5,000 कोटी आहे आणणाऱ्यांना फक्त एकच सांगणार आहे, काय तुम्ही कामाची क्वालिटी दिली नाही, तुम्ही मतं मागायचा अधिकार काय घेऊ नका. जवळा ते सांगोला रस्ता रोज आम्ही तिथं येत जातोय, आमच्या महिला माता भगिनी सगळे जातात. काय ते रस्त्याची परिस्थिती बघून 2-3 कामाची मी पाठपुरावा केलेला आहे. मी त्याचे माझ्या ऑफिसमध्ये सगळे जेवढं असेल तुम्हाला पाहिजे असेल देतो. ते कामं झालीत का नाही तेवढे बघा आणि मगच ते 20 तारखेला 4 नंबरवर बटन दाबायचं. का तर ह्यांनी काहीही कामं केली नाही. ती नारायण देवाचा सुद्धा निधी त्यांनी काळ्या रानात त्यांच्या कामासाठी नेलेला आहे. नारायण देव त्यांना बघून घेणार आहे काय. आणि बोलण्यासारखं खूप काही आहे. ऊसाचे प्रश्न असतील, दुधाचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेकारांचे प्रश्न असतील, महसूल राहिला अधिकाऱ्यांचा, अधिकारी तर सर्वसामान्यांना काहीही किंमत देत नाहीत, जनतेला काही किंमत देत नाही. त्याच्यानंतर 23 तारखेनंतर अधिकाऱ्यांना मी बघतो काय करायचं आहे ते. बरेच वक्ते बोलणार आहे ते, त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. 4 नंबरला डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं चिन्ह आहे शिट्टी, शिट्टी समोरील बटन दाबून भरगच्च मताने, जेणेकरून मतं सुद्धा त्यांनी मोजत बसली पाहिजे. किती मत, 1 2 3 4 विजयाचं मत मोजलं पाहिजे. अशा पद्धतीने मतदान करून त्यांना विजय करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या.